बनारसी पॅटर्न आणि प्राइस आहे 4500.
रुपाल मॅम म्हणता, ओम सर बसा.
आणि बनारसी पॅटर्न आहे, पूर्ण लाइनिंग आहे साडीवर, सिल्वर लाइनिंग आहे.
उद्या 100% बसा मॅडम.
नक्की सांगा तुम्हाला बनारसी पॅटर्न कसा वाटला. प्राइस आहे साडीची 4500 फक्त.
एकदम कमी किमतीची साडीची प्राइस आहे. सुंदर आणि एकदम ब्राईट कलेक्शन आपण ज्याला म्हणतो तसं हे ब्राईट कलेक्शन आहे.
मस्त एकदम. मँगो कलर, छान असा मँगो कलर बघा, मस्त मँगो. प्राइस आहे साडीची 4500. नक्की सांगा तुम्हाला कुठला कलर जास्त आवडला याच्यामध्ये. लाइनिंग बनारसी सिल्क मध्ये ब्लॅक आहे, मँगो आहे, त्याच्यानंतर बघा वाईन कलर आहे, छान छान कलर आहे याच्यामध्ये. ग्रे कलर आहे, इंग्लिश कलर पण छान आहे, रेड कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे, त्याच्यानंतर पिस्ता कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि पिंक कलर आहे लास्ट वाला. सो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कुठला कलर आवडला याच्यातला. आणि प्राइस आहे साडीची 4500. नक्कीच तुम्ही Screenshot घ्या
Thank you sir. Rupal ma'am म्हणता thank you sir, most welcome madam.
आणि शेअर करा तुम्हाला कसं वाटलं आजचं कलेक्शन लाइनिंग मध्ये, जे की बनारसी सिल्क साडीचं नाव आहे.